नमस्कार. काल सकाळ सकाळी तुम्ही टी व्हीवर बातम्या ऐकल्या असतीलच. एक अप्रिय घटनेनं कालच्या दिवसाची सुरुवात झाली. अप्रिय घटना कोणती हे तुमच्या लक्षात आलं असेलच. दादरच्या shivaji park आतल्या माँसाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर कुणीतरी लाल रंग शिंपडून निघून गेलं होतं. एक प्रकारे त्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न झाला होता. असा प्रयत्न यापूर्वी घडला होता. यावेळेला लाल रंग फेकला गेला, मागच्या वेळेला काहीतरी डांबर सदृश्य काहीतरी वस्तू होती ती टाकण्याचा प्रयत्न झाला होता. त्यावेळेलाही शिवसैनिकांच्या आणि तमाम मराठी माणसाच्या ज्या भावना होत्या त्या प्रक्षुब्ध झाल्या होत्या. कारण राजकारण एका बाजूला आणि माँसाहेब मीनाताई ठाकरे असोत, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असोत, ही मराठी माणसाची दैवत आहेत. हृदयाच्या एका कोपऱ्यात कुठेतरी यांना जागा आहे आणि ती कायम असणार आहे, यापुढेही असेल. राजकीय विचारधारा बदलतील, वेगवेगळे मतप्रवाह येतील आणि राजकीय अपरिहार्यता म्हणून बऱ्याचदा माणसं बदलतीलही, त्यांची मतं बदलतील, स्वतः बदलतील, अंतर्बाह्य बदलतील, पण ही दैवतं बदलणार नाहीत. या दैवतांवर जर कोणी चिखलफेक केली तर मग तो कुठल्याही पक्षातला असेल असा मराठी माणूस हा चवताळून पेटून उठणार आहेच. पण हे झालं भावनेच्या दृष्टिकोनातून या सगळ्या घटनेकडे बघण्याचं एक माध्यम. पण या घटनांचा वापर जर कोणी राजकीय चिखलफेक करण्यासाठी किंवा राजकीय स्वार्थासाठी करत असेल तर त्याकडेही मराठी माणसानं सुज्ञपणे पाहायला हवं. झालंय काय की एक दोन घटना अशा घडल्या, म्हणजे आशिया कप सुरू आहे सध्या आणि आशिया कपमध्ये भारत पाकिस्तान सामनाही झाला रविवारी. हा सामना होऊ नये, कारण भारत आणि पाकिस्तान हे दोन देश एकमेकांशी थेट खेळत नाही आहेत. भारतानं बहिष्कार घातलेला आहे, कारण पाकिस्तान आपल्याशी कसं वागत आले, कसं वागतंय आणि त्याचा निषेध म्हणून आपण सगळे संबंध तोडलेले आहेत. परंतु काही ठिकाणी म्हणजे वर्ल्ड कपसारख्या स्पर्धेत किंवा एशिया कपसारख्या स्पर्धेत भारत पाक सामना हा खेळावा लागतो आणि त्यानुसारच दुबईत हा सामना झाला. मुख्य म्हणजे पाकिस्तानला, पाकिस्तानच्या टीमला भारतात खेळायला येऊ न देणं हा एक आपला आपण आपल्या सरकारनं घेतलेला किंवा आपण एक घातलेला एक दंडक आहे असं समजून चालूया. आपणही पाकिस्तानात जाऊन खेळत नाही, पण एखाद्या त्रयस्थ ठिकाणी जेव्हा हे सामने होतात तेव्हा आपण खेळतो.
आणि खेळतो म्हणण्यापेक्षा अपरिहार्यता असेल तरच खेळतो. आशिया कपचा जो सामना होता तो खेळण्यासाठी अशी कोणती अपरिहार्यता होती मला माहीत नाही. काही आर्थिक निर्बंध लादले जाऊ शकत होते ए सी सीकडून, जो एशियन क्रिकेट काउन्सिल आहे त्यांच्याकडून, किंवा काही नुकसान भरपाई द्यावी लागली असती. या सगळ्या गोष्टी तांत्रिक आहेत, पण त्याकडे न पाहता हा सामना भारतीय संघ खेळतोय म्हणून भारतातल्या विरोधकांनी जो गदारोळ माजवला होता त्याच्यामागे एक कारण होतं की ऑपरेशन सिंदूर जे केलं होतं नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं, पाकिस्तानात लपलेल्या पहलगाम हल्ल्यांच्या मास्टर माइंडना ठोकण्यासाठी जे ऑपरेशन झालं त्यात ऑपरेशन सिंदूर नावाचा हा शब्द वापरला गेला होता. पहलगाममधल्या त्या सगळ्या पर्यटकांमध्ये ज्यांच्या भांगेत सिंदूर भरलेला आहे अशा स्त्रियांच्या पतींना, यजमानांना निवडून मारलं गेलं. आणि या धर्मवाचक किंवा जातीवाचक ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींना अधोरेखित करणारे ती सगळी घटना घडली होती. हे लक्षात ठेवून नरेंद्र मोदींनी तो जो काही हमला केला त्याला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं होतं. आता हे सिंदूर जे नाव दिलं गेलं होतं त्यावरूनही बरेच चर्चा चर्वित चर्वण झाली, विरोधकांनी नेहमीप्रमाणे टीकाही केली. आता हा सामना भारत पाकिस्तानचा होऊ नये असं अनेकांना वाटत होतं, खेळला जाऊ नये असं वाटत होतं, कशाला खेळायचं नाही का पाकिस्तानसोबत. मग भावना एका बाजूला, काही इतर तांत्रिक अडचणी एका बाजूला, या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार केला. माझं वैयक्तिक मत विचाराल तर खेळायची गरजच नव्हती. काय करायचं अशा लोकांसोबत खेळून, त्यांना ठेचायचंच आहे तर मग त्यांच्याबरोबर कसलेच संबंध ठेवण्यात अर्थ नाही. ही सर्वसामान्यांची भावना होती. विरोधकांनी याचं क वेगळंच भांडवल केलं. आता आमच्या महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं उबाठा सेनेनं जे महिला आघाडीतर्फे एक आंदोलन चालवलं, मेरा देश मेरा सिंदूर, म्हणजे तिकडे भारत पाकिस्तान मॅच होऊ नये म्हणून हे गल्लीबोळात वीस पंचवीस जणांचे घोळके करून काहीतरी घोषणा देत उभे होते. त्यांनी काही फरक पडला नाही, हे आंदोलन म्हणावं तितकं गाजलंही नाही. पण हे इकडे असं या गोष्टी फ्लॉप होत आहेत हे बघितल्यानंतर कालची जी घटना घडली की मासाहेबांच्या पुतळ्यावर कोणीतरी लाल रंग शिंपडून गेलं, त्याचा जो काही बादरायण संबंध लावला गेला तो या ऑपरेशन सिंदूरच्या आंदोलनाशी लावला गेला. काय तर म्हणे आम्ही आंदोलन केलं त्यामुळं ही सगळी भक्तमंडळी नाराज झाली आणि त्यांच्यापैकीच कोणीतरी हे कृत्य केलं. हा एक मतप्रवाह होता काल तिथे पार्कात जे जमा झाले होते लोक त्यांचा.
आता हे कोण लोक होते मी वेगळं सांगायला नको. त्यानंतर या या लोकांचे नेते आले. आता अगदी हाकेच्या अंतरावर राहणारे raj thackeray, शिवतीर्थावर त्यांचा शिवतीर्थ बंगला आहे. आता एक दरारा असतो ना, ठाकरे ब्रँड तुम्ही जो म्हणता, एक दरारा होता मुंबईत, एकटे बाळासाहेब ठाकरे. या ठाकरे नावाचा एवढा दरारा होता की दाऊद तिकडे पाकिस्तानात बसून इथं बाळासाहेबांना मारण्याच्या कल्पना किंवा योजना आखत असताना मला वाटतं भीतीनं चड्डीत मुतत असेल, एवढा दरारा होता बाळासाहेबांचा, कारण त्यांचं आडनाव ठाकरे होतं. पण आताचे ठाकरे एवढे नेभळट आणि एवढे तकलादू आहेत की हाकेच्या अंतरावरचं शिवतीर्थ जे निवासस्थान आहे त्या निवासस्थानाचा दरारा मासाहेबाच्या पुतळ्यावर जो रंग टाकून गेला त्याला जाणवला नाही. आता अशा पद्धतीची एक पोस्ट मी फेसबुकवर टाकली, अनेक जण तिकडे तंगड्यावर करायला आले त्या भिंतीवर. येऊ देत, माझं म्हणणं एकच होतं, जर महाराष्ट्रातलं मराठीपण टिकवायचं आहे आणि हे टिकवायचा जर मक्ता ठाकरेंनीच घेतलेला आहे तर मग ठाकरेंचा दरारा जाणवायला हवा ना. तो जाणवत नाही हे दुर्दैव आहे. तो का जाणवत नाही आहे? हा दरारा कुठे गेला? ती आग विझत का चालली आहे? आता ही राख का शिल्लक राहिली आहे? याचा विचार लोकांनी करायला नको. तिथे यायचं, जे घडलंय त्याचा राजकीय गैरफायदा कसा घेता येईल, आग लागली आहे तिथं आपली राजकीय पोळी कशी भाजता येईल, याचा विचार मात्र हे लोक करताना दिसले. अर्थात राजसाहेबांनी तसं काही केलं नाही. ते आले, त्यांनी काही सूचना दिल्या आणि ते इशारा देऊन निघून गेले. पण आपले नेहमीचे यशस्वी कलाकार बांद्र्याच्या मातोश्रीमधून निघाले, उशिरा सगळ्यात तिथे येऊन पोचले. खरं तर त्यांच्या सख्या आईच्या पुतळ्यावर अशा प पद्धतीचं रंगफेकीचं जे काही बालंड झालं होतं, बातमी कळता तातडीनं वीस मिनिटात त्यांनी इथं हजर राहायला हवं होतं. आधी raj thackeray आले, नंतर हे आले. आले तर आले आणि त्यांनी बोंबाबोंब काय सुरू केली, तर ज्यांना स्वतःच्या आईबापांचं नाव घ्यायला लाज वाटत असेल असे जे लावारीस बेवारस असे जे काही लोक आहेत,
हा हा आज जो अत्यंत निंदनीय प्रकार घडलेला आहे, हे करणाऱ्या दोनच वृत्ती असू शकतात. एक तर यामागे अशी व्यक्ती असू शकते की ज्याला स्वतःच्या आईवडिलांचं नाव घ्यायला शरम वाटते, लाज वाटते, अशा कोणतरी लावारीस माणसाने केलं असेल. आणि नाही तर बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान झाला म्हणून बिहार बंद करण्याचा जो एक असफल प्रयत्न केला गेला, असाच कोणाचा तरी महाराष्ट्र पेटवण्याचा सुद्धा हा उद्योग असू शकेल.
अर्थात ह्या सगळ्या संज्ञा कुणासाठी वापरतात उद्धवजी, तर जे शिवसेना सोडून गेलेत, एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेले ते सगळे गद्दार. आता ह्या सगळ्या लावारीस मंडळींनी ज्यांना त्यांच्या आईवडिलांचं नाव घ्यायला लाज वाटतं, कारण ते सातत्याने बाळासाहेबांचं नाव घेतात, तर मुंबईतला मराठी माणूस जो बाळासाहेबांकडे एक पितृतुल्य नजरेनंच पाहत होता, मी कित्येकदा म्हणालो आहे की जर मराठी माणसाचा बाप कोण होता तर तो बाळासाहेब ठाकरे होता आणि त्या नावाच्या आधारावरच मराठी माणूस टिकला, जगला. एक काळ होता तो. तर बायोलॉजिकल बाप आमचा आहेच की, पण हा भावनिक आधार देणारा बाप जो आम्ही आमच्या संकल्पनेत, मनाच्या एका कोपऱ्यात कुठेतरी देवाऱ्यात त्याला ठेवलाय, त्याला पुजतोय, तुमच्या पोटात का दुखतंय? तुमच्या बायोलॉजिकल वारशात आम्ही काही वाटा मागायला आलो का? असं कोणी म्हणू शकतं उद्या उठून. एकनाथ शिंदे काही बोलत नाहीत, हा त्यांचा खरं तर दुर्गुण म्हणायला हवा. त्यांनी उत्तर द्यायला हवं. ना तुमच्या मातोश्रीवर हक्क सांगितला, ना शिवसेना भवनावर हक्क सांगितला. जे काही बाळासाहेबांच्या कृपेनं मिळालंय तुम्हाला, ज्याचे वारसदार म्हणून तुम्ही जगताय, त्या सगळ्या संपत्तीचा लाभ घेताय, त्यात जे खरे बायोलॉजिकल वारसदार आहेत त्यांनाही तुम्ही कटकारस्थानं करून जी काही खरी खोटी वारसापत्र जी करून ठेवलेली आहेत आईवडिलांनी, त्यातही बदल करून त्या बायोलॉजिकल वार वारसदारांनाही तुम्ही हाकलून दिले. पण जे वैचारिक वारसा घेऊन निघाले त्यांच्यावर तुम्ही या टीका करता. आता ही टीका जर सार्थ ठरली असती ना, तर खरोखरच ऑपरेशन सिंदूरचा राग मनात बाळगून कुठल्या तरी उजव्या विचाराच्या हिंदुत्ववाद्यांनी किंवा सरळ सांगायचं तर भारतीय जनता पक्षाच्या कुठल्या कार्यकर्त्यांनी हे कृत्य केलं असतं तर त्याला शिवाजी पार्कात नागडा करूनच मारायला हवं होतं. जे बेवारस, लावारीस आणि जे ज्यांना आपल्या आईवडिलांचं नाव घ्यायला लाज वाटते, अशा कुठल्या तरी पिलावळीतल्या कोणीतरी हे कृत्य केलं असतं तर त्यालाही नागडा करून शिवाजी पार्कात चोपायला हवा होता. पोलीस वगैरे नंतर, त्यांची कारवाई नंतर. पण जेव्हा तपास झाला, आता बघा तपास करताना पोलिसांच्या किती नाकी नऊ आले असतील. शिवाजी पार्कासारखा एक असा गजबजलेला जो भाग आहे त्या भागात अगदी त्या स्मारकाच्या बाजूलाच एका पिलरवर पाच पाच C C T V camera लावलेले आहेत, पण त्यातला एकही कॅमेरा त्या स्मारकाकडे तोंड करून नाही. त्या एकाही कॅमेऱ्यातून त्या स्मारकाचं फुटेज टिपलं जात नाही. पण पोलिसांनी ज्या पद्धतीनं तपास करून जो शोध लावला आणि त्या आरोपीला पकडलंय, आता त्याची एक स्टोरी आहे. हे लावारीस बेवारीस आणि इतर सगळ्या ऑपरेशन सिंदूर बिंदूर सगळ्यांवर बिलं फाडून मोकळे झाले, पण निघाला कोण? जे खोदापाड निकला चुहा जे म्हणतात ना, तसा प्रकार झाला. मातोश्रीवर पूर्वी जेव्हा राजे थापा वगैरे मंडळी होती ना, तेव्हा एक नाव त्यात घेतलं जायचं, श्रीधर पावसकरांचं. बाळासाहेबांचे बॉडीगार्ड किंवा त्यांच्या आजूबाजूला वावरणारे म्हणून त्यांना ओळखलं जात होतं. दादर भागात राहायचे, बहुतेक प्रभादेवीला राहायचे ते. आता त्यांचा भाऊ गुणाजी पावसकर, त्याचा हा मुलगा निघाला उपेंद्र पावसकर, ज्याने हे कृत्य केलं. हा फ्रस्ट्रेटेड आहे, काही त्यांच्या कौटुंबिक वादांमुळे. पूर्वी चाळीत राहायचे, चाळीत चाळीचं रिडेव्हलपमेंट झालं, मग त्या रिडेव्हलपमेंटच्या ज्या काही सदनिका दिल्या गेल्या, मिळाल्यात, त्यात कुठेतरी बाळासाहेबांचे जवळचे हे जे लोक आहेत, श्रीधर पावसकर आणि त्यांची फॅमिली, त्यांना काही जास्त मिळालं, याला काही कमी मिळालं, तो राग त्याच्या डोक्यात, जमिनीचं हे जे काही असतं ना, म्हणजे बांधाला बांध लागून असतो गावी, हे सगळे जमिनीचे वाद, संपत्तीचे वाद, तर त्यातून मग तो थोडासा फ्रस्ट्रेटेड झालेला. त्याच्या सख्ख्या आईवडिलांशी तो नीट वागत नव्हता, भावंडांशी नीट वागत नव्हता. मग चुलत भावंड आणि ते चुलत्याचं कुटुंब यांच्याशी तर त्याचं हाडवैरच झालं होतं. आणि त्यात कुठेतरी तो जेव्हा ह्या सगळ्या गोष्टींसाठी कायद्याकडे जात होता, पोल पोलिसांकडे जात होता, तिथं श्रीधर पावसकरांची पुण्याई कामाला यायची, कारण श्रीधर पावसकर हे मातोश्रीवरचे एक सेवक होते बाळासाहेबांचे. आता तिथं आदित्य ठाकरे आणि uddhav thackeray हे थेट हस्तक्षेप करतायत आणि आपल्याला त्रास देत आहेत. हा राग मनात ठेवून त्या उपेंद्र पावसकरने काल ते कृत्य केलं. खरं तर हाच लावारीस होता जो लावारीस उद्धवजी शोधत होते. त्या लावारीसने हे सगळं केलं आणि पुढचा सगळा तमाशा आपण पाहिला. पण यातून एकच सिद्ध झालं की घडलंय भलतंच. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की करून गेलो गाव आणि तुकोबाचं नाव असं झालंय सगळं. कारण करतंय कोणीतरी वेगळंच, पण जे घडलंय त्यात काहीतरी आपल्याला राजकीय फायदा दिसतोय का, कुठेतरी आपल्याला राजकीय पोळी भाजता येते का, हे सगळं शोधणं आणि मग तिथून काहीतरी राजकीय स्वार्थ साधायला सुरुवात करणं हे आता नित्याचं झालंय. आणि ज्या पद्धतीनं परवाचा भारतीय जनता पक्षाचा जो विजय संकल्प मेळावा झाला, त्यानंतर बिथरलेले काही लोक आहेत, देवेंद्रजींनी ज्या पद्धतीनं खुलं आव्हान दिलंय की मुंबई महानगरपालिकेत महायुतीचाच महापौर बसणार, त्यामुळं बिथरलेले जे लोक आहेत त्यांनी कालच्या या घटनेचा जो एक वेगळा राजकीय अन्वयार्थ लावण्याचा प्रयत्न करून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न केला, तो सपशेल उघडा पडला. खरं तर असंही म्हणता येईल की त्या मनोरुग्णाच्या किंवा डोक्याने सर्किट झालेल्या त्या उपेंद्र पावसकरच्या या सगळ्या थिल्लरपणाला कुठेतरी कुणीतरी जाणीवपूर्वक खतपाणी घातलं होतं का, मुद्दाम हे करायला लावलं होतं का? कारण हा माणूस ठाकरेंवरचा राग काढायला मासाहेबांच्या पुतळ्यावर रंग का टाकेल? बरं, रंग टाकला तर तो रंग जो निवडला तोही लाल. जनरली कुणी अशी विटंबना करायला गेलं तर डांबर फासतं किंवा काळा रंग टाकतो किंवा निळी शाई फेकली जाते, ह्याने लाल रंग निवडला.
त्या लाल रंगाचा ऑपरेशन सिंदूरशी संबंध लावला गेला. हे सगळे जे बादरायण संबंध लावले गेले होते त्यात लावारीस लावारीस असं आरडाओरडा झाला आणि त्यात हा भलताच लावारीस बेवारस निघाला. ह्यामागे दुसरे काही दडलेलं नाही आहे ना. काही लोक ह्या बातम्या चालवताना असंही लिहितात, असंही शीर्षकं देत आहेत की मासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना करणारा ठाकरेंचा शिवसैनिक निघाला. तो ठाकरेंचा शिवसैनिक नव्हता, कुठेतरी असेल संबंध, श्रीधर पावसकरांच्या घराण्यातला आहे त्यामुळे तसा संबंध आहे, पण तो शिवसैनिक नव्हता. तो जर शिवसैनिक असेल तर तो बाळासाहेब किंवा मासाहेब यांच्या बाबतीत असं चुकूनही करणार नाही. तर ही जी काही सामान्य मराठी माणसाची, सामान्य शिवसैनिकांची भावना जी आहे ना त्या काही श्रद्धास्थानांबद्दलची, ती कधीही ढळणार नाही आहे, ती अढळ आहे. पण त्याचा गैरफायदा हे राजकारणी जर असे घेत असतील तर ते आपण सुज्ञ मराठी माणसानं वेळीच ओळखलं पाहिजे. मित्रो, एकंदरच कालचा प्रकार किळसवाना होता, मनाला क्लेश देणारा होता आणि हे घडून गेल्यानंतर संध्याकाळपर्यंत सहारं काही कसं अगदी नितळ पाण्यासारखं क स्वच्छ झालं आहे आणि त्यानंतर एक समाधान वाटलं की यात कुठलाच राजकीय हेतू दिसला नाही किंवा याला कुठलाही असा राजकीय कंगोरा नव्हता, कोणी लावारीस बेवारीस तर नव्हताच नव्हता. आणि ऑपरेशन सिंदूरसारख्या एका चांगल्या ऑपरेशनचं नाव, एका चांगल्या कारवाईचं जे काही नाव होतं त्याला बालंट लागलं नाही, त्याला धब्बा लागला नाही, हेच समाधान वाटलं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.